नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील lagnanantarhoilach prem ही अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस पडलेली मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. या मालिकेतील काव्याचं पात्र साकारणारी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिने देखील तिच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे मन जिंकली आहेत. या मालिकेबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आपल्यांना मालिकेत आता काव्या दिसणार नाहीये. तिने मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, ज्ञानदा रामतीर्थकर नाटक, मालिका आणि चित्रपट या तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिचा मुंबई लोकल हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याच्या प्रमोशनसाठी तिने मालिकेतून काही दिवसांसाठी ब्रेक घेतलेला आहे. त्यामुळे ज्ञानदा रामतीर्थकर अर्थात काव्या आपल्यांना मालिकेत दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantarhoilach prem ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.